आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत शिरूरमधली पहिली बातमी. शिरूरमध्ये अक्षरशः बिबट्यानं हैदोस घातलाय. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. अवघ्या पंधरा दिवसामध्ये दोन लहान मुलांसह ज्येष्ठ महिलेचा सुद्धा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. नागरिक संतप्त झालेले आहेत. या बिबट्याला जेरबंद करावं या मागणीसाठी स्थानिकांनी आंदोलन केलं. अखेर शिरूर परिसरामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. मात्र स्थानिक अजूनही आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी आणि वनमंत्री घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्यात येणार आहे असा पवित्रा सुद्धा आंदोलकांनी घेतलेला आहे. आणि याच आंदोलनासंदर्भातला आणि एकंदरीत या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
पिंपरखेड या ठिकाणी रोहन बोंबे या तेरा वर्षाच्या मुलावरती बिबट्याने हल्ला केला आणि या हल्ल्याच्या निषेधात मोठ्या प्रमाणात नागरिक संतप्त होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुणे नाशिक रोड महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केलेला आणि त्यानंतर खरं तर प्रशासनाच्या वतीनं ह्या बाह्य वळणाच्या माध्यमातून रस्तेच्या माध्यमातून वाहनांना मार्ग काढून दिला. त्यानंतर नागरिक आक्रमक होत जागोजागी टायर जाळलेले आहेत आणि यातूनच खरं तर आज बिबट्या जेरबंद झालेला आहे. मानव आणि बिबट्यांचा जो संघर्ष आहे तो पाहिला तर माणसाच्या जे आज असंतोष या आंदोलनाच्या माध्यमातून दिसतोय, काय भावना आहे?
आमची एकच भावना आहे की बिबटे हे जेलबंद झालेच पाहिजे आणि त्या नसन करत तर आम्ही त्यांना सक्षम आहे, आम्हाला पिस्टोल किंवा काहीतरी द्या, आम्ही त्यांना मारण्याची तयारी बी ठेवलेली आहे. आणि आमची बारके बारके मुलं आज बाहेर हिंडता येत नाही, आमचे मजुरांना शेतात जाता येत नाही, आम्हाला शेती ही कसल्या परिस्थितीत करता येईना. मजूर सकट आमच्या गावामध्ये या- म्हणजे शेतामध्ये यायला घाबर घाबरायला लागले.
घाबरतात. मजूर लोकांच्या, गरीब लोकांच्या शेळ्या मेंढ्या ते शेतात काम करतात, त्यांना राहायला जागा नसती, ते आपल्या झोपडीत शेळ्या बाहेर बांधतात, त्यांच्या शेळ्यासुद्धा खाल्ल्यात आणि त्याच्यामुळे मजूरसुद्धा कामाला यायचं घाबरते आणि पाणीसुद्धा रात्रीचं आम्हाला जाता येत नाही, लाईटची गैरसोय असती, त्याच्यामुळं खूप ह्या बिबट्यांनी खूप त्रास दिलेला आहे.
अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, आंबेगाव, पुणे.
आणि सध्या आता तिथली काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी मी आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांच्याकडे जातोय. अमोल, मला सांगा, तुम्ही या सगळ्या बातमी संदर्भातलं तिथे वार्तांकन करत आहात. तिथे एका बिबट्याला सुद्धा आता जेरबंद करण्यात आलेला आहे. हा तोच बिबट्या आहे का याच्यावरती अजून प्रश्नचिन्ह आहे. मात्र अनेक बिबटे सुद्धा या भागामध्ये फिरतात. वन विभागाची आता सध्याची भूमिका काय आणि ग्रामस्थांची नेमकी आता मागणी काय?
नक्कीच सिद्धेश, आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बिबटे आहेत ते खरं तर यांचा वावर आहे.
हम्म
मानव वस्तीमध्ये हा वावर वाढल्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा संताप जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि या नागरिकांना खरं तर आता या परिस्थितीशी सामना करत असताना ही आक्रमक स्थितीवरती आहे.
हम्म हम्म
एक बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी नागरिक मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा खरं तर आता उद्रेक होताना पाहायला मिळत आहे.
बर
त्या बिबट्याला मारण्यासाठी सुद्धा आता नागरिकांची परिस्थिती चिघळलेली पाहायला मिळत आहे. आता सध्या आपण पाहतोय की येथील परिस्थिती पाहिल्यानंतर जे आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रशासनही दाखल झालेलं आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळत आहे. सिद्धेश,
पण अमोल, जर आपण बघितलं असेल तर हे आंदोलन आता अधिकच उग्र स्वरूपाचं होत आहे. जर मी चुकत नसेल तर गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वीचीच बातमी आपणच दिली होती, ती अशी होती की या संतप्त ग्रामस्थांनी हा बिबट्या लवकरात लवकर जेरबंद व्हावा यासाठी वनविभागाच्या गाड्या जाळल्या, वनविभागाचं कार्यालय पेटवून दिलं, तरी सुद्धा हे लोक शांत बसले नाहीत आणि ह्यांनी थेट महामार्ग रोखून धरला होता. आता नेमकी या आंदोलकांची भूमिका काय? कारण काल अमोल कोल्हे जे खासदार आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे, त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये भाष्य केलं होतं, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. काय आश्वासन मिळालेलं आहे या ग्रामस्थांना आता?
नक्की सिद्धेश, या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकारच्या वन विभागाच्या वतीनं एक नरभक्षक जो आहे त्याला शूटआउट करण्याची ऑर्डर मिळालेली आहे, परंतु नागरिक याच्यावरती समाधानी नाही.
हम्म हम्म
जवळपास बाराशे बिबटे या परिसरात वावरत असल्याचा नागरिकांचा दावा आहे आणि तोच बिबट्या मारला जाईल याची शाश्वती काय असाही प्रश्न आता या ठिकाणी नागरिकांना वाटू लागलेला.
बर हम्म बर नक्कीच, धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा बिबट्या कधी लवकरात लवकर आणखी बिबटे जेरबंद होतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.